सध्या सोशल मीडियावरती एका लोकलमधला व्हिडिओ व्हायरल होतोय. तर यामध्ये ही मुलगी नक्की काय म्हणते बघा. हिची दादागिरी सर्वत्र व्हायरल होत आहे. व्हिडिओ नक्की काय तो बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेल्या व्हिडिओमध्ये एक मुलगी आणि तिच्यासोबत एक मुलगा लोकलने प्रवास करताना दिसत आहे. तर मुलगी पुढच्या सीटवर पाय ठेवून बसली आहे. तिच्या या वर्तनामुळे लोकलमधील इतर प्रवाशांना व तिच्या पुढे बसलेला एक प्रवासी त्याला त्रास होत आहे. एका व्यक्तीने जाब विचारला असता या मुलीने त्याच्याकडून फोन हिसकावून घेतल्याचं या व्हिडिओमध्ये दिसत आहे. दरम्यान हा व्हिडिओ ट्विटर अकाउंटवर शेअर केलेला आहे. असं कॅप्शन लिहिले आहे की जशी काही तिच्या स्वतःचीच लोकल आहे असं कॅप्शन दिलेलं आहे. ती काय म्हणते बघा.
I'm minding mine. Can you remove the leg, please? Oh, really? You're a lawyer? So, is this the way you are supposed to sit?
मुलीसोबतचा मुलगा म्हणतो मी लॉयर आहे. तेव्हा प्रवासी म्हणतो मग तुम्ही अशा प्रकारचं वर्तणूक का करता? तेव्हा मुलगी म्हणते आम्ही काहीही करू. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे.